कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कुप्रसिद्ध कोंडाईबारी घाटाने पुन्हा रक्त सांडले. आज सकाळी दर्ग्याच्या पुढे कंटेनर आणि ट्रेलरमध्ये भीषण धडक होऊन एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जखमी झालाय. हैदराबादहून अहमदाबादकडे जाणारा कंटेनर क्रमांक GJ 27 TT 1287 brake fail झाल्याने समोर चाललेल्या ट्रेलरला क्रमांक MH 40 AK 9451 प्रचंड वेगाने धडकला. या धडकेत कंटेनरचे लोखंडाचे तुकडे रस्त्यावर विखुरले, वाहन चिरडले गेले आणि चालक महेंद्रसिंग शेखावत, 38, राहणार शिखर, राजस्थान यांचा जागीच मृत्यू झाला. क्लीनर विनोदकुमार दत्ताराम जाट, 39, राहणार हनुमानगड, राजस्थान याला किरकोळ दुखापत झाली असून त्याला तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. महामार्ग पोलिसांनी स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेऊन शर्थीचे प्रयत्न करत मार्ग मोकळा केला. कोंडाईबारी घाट मृत्यूचा सापळा ठरत चाललाय. गेल्या काही दिवसात अशा असंख्य भीषण अपघातांनी घाटाने बळी घेतलाय. तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना होत नसल्याचे प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणखी किती जीवांचे बळी घेतल्यावर प्रशासन जागे होणार? पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. सम्राट V7 न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.